नमस्कार, मी कवी गणेश खरात, जालना. ज्येष्ठ गझलकार आदरणीय भागवत बनसोडे सर यांची गझल सादर करतोय. हे निळे आभाळ माझ्या धाब्या घराचे दार आहे. हे निळे आभाळ माझ्या धाब्या घराचे दार आहे. दूरची आकाशगंगा ह्या अंगणीचा पार आहे. मी कसा घायाळ झालो सांगू कुणाला काय आता. मी कसा घायाळ झालो सांगू कुणाला काय आता. काटियांचा दोष नाही हा, ह्या फुलांचा मार आहे. मी खरे खेळून येथे साऱ्याच खेळी हारलेला. मी खरे खेळून येथे साऱ्याच खेळी हारलेला. माझिया मागून झाला सांगा कुणाचा वार आहे. मी कधी केलीच नाही भाषा तहाची झुंजताना. मी कधी केलीच नाही भाषा तहाची झुंजताना. जिंकला येथे लढाई हा एक घोडेस्वार आहे. माझिया हातात आता ना बाण ना तलवार आहे. माझिया हातात आता ना बाण ना तलवार आहे. लाभले हे दान त्याचे ह्या लेखणीला धार आहे. लाभले हे दान त्याचे ह्या लेखणीला धार आहे.